P and Berar college, आमदार मोहन मते यांचं घर अगदी समोर आहे, बस ह्या इमारतीच्या पलीकडे. आणि हे आहे नागपूरचं पर्यावरण. मुळासकट कापली आहे, ह्यांची मुळं कापण्यात आली आहे. सिमेंट रस्ता बनतोय, बघू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या झाडांचा दोष काय? ही मध्ये आली की विकासमध्ये आला. बघू शकता किती निर्दयतेने ह्यांना ह्यांची मुळं उखडली आहेत. ही जगू शकतील का? यांना वेदना नसेल होत? या आहेत विकासाच्या वेदना. महाल सी पी अँड बेरार, आमदार मोहन मते यांच्या घराशेजारी. धूळ बघू शकता, श्वास घेणं कठीण आहे. रस्त्याचं बांधकाम. C P and Berar.
Sattadheesh.